हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती कोळपे स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आमच्या गावातली ज्ञानेश्वर माऊलीची यात्रा आहे. तुम्ही अगोदरचा व्हिडिओ बघितलाच असेल, मी अपलोड केलेला आहे. तर तो आदल्या दिवशी खंडोबाची यात्रा असते. आमच्या गावामध्ये दोन ठिकाणी यात्रा भरते. तर एक दिवस खंडोबाची यात्रा असते आणि दुसऱ्या दिवशी ज्ञानेश्वर माऊलीची यात्रा असते. जानेवारी महिन्यात पौर्णिमेला आमच्या गावची यात्रा असते. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु नाही जमलं ते काही गर्दी वगैरे असल्यामुळे. तर हे असं आमच्या गावातलं छोटंसं ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर आहे, इथेच यात्रा भरते. तर अगोदर मी पूर्ण व्हिडिओ दाखवलेलाच आहे, नंतर मंदिराचा व्हिडिओ टाकला, कारण यात्रेच्या दिवशी मंदिराचा व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही. फक्त यात्रा भरलेली त्याचा मी छोटे छोटे शूट घेतलेले, तर तेच मी या व्हिडिओमध्ये अपलोड केलेले आहे. बघू शकता तुम्ही, आम्हाला उशीर झालेला यात्रेला जायला, थोडासा अंधारही पडला, त्यामुळे आम्ही लवकर घरी गेलो आणि थोडंसं आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि खरेदीही थोडीशीच केलेली, कारण यात्रा म्हटल्यावर काय घेणार आणि काय नाही, सगळंच आता भेटतं यात्रा नसली तरी. तर काही फोटोज वगैरे क्लिक केले तेही मी अपलोड केलेले आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच कळवा. Bye bye.